नमस्कार, मी समाधान जाधव. या विशेष मुलाखतीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. हिंदी आणि मराठी वादावरून सध्या राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राज्याचा विरोधी पक्ष मराठीला प्राधान्य द्या सांगतोय, तर दुसरीकडं राज्यातलं राज्य सरकार हे हिंदीसाठी आग्रही आहे. मात्र या सगळ्यांवर वादविवाद मोठ्या प्रमाणात रंगतोय. दुसरीकडे महानगरपालिकेच्या निवडणुका कधीही लागू शकतील असे संकेत दिले जात आहेत. या सगळ्यांविषयी आपण चर्चा करणार आहोत, तसंच राज्याच्या राजकीय परिस्थितीवर देखील भाष्य करणार आहोत. मात्र हे सगळं करत असताना आज आपल्यासोबत याच विषयावर बोलायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख HARISH INGAVALE sir आहेत. आपण त्यांच्यासोबत थेट बातचीत करूयात. सर नमस्कार आणि तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, सध्या हिंदी भाषा सक्तीची व्हावी यासाठी राज्य सरकार आग्रही आहे, तर दुसरीकडं मराठीला पहिलं प्राधान्य द्या आणि त्यानंतर पाचवीपासून हिंदी सक्ती करा अशी जी भूमिका आहे ती विरोधकांनी घेतलेली आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
मी प्रथम ह्या भाषेमध्ये राजकारण आणण्यापेक्षा ह्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. महाराष्ट्राची मराठी भाषा ह्याला जर प्राधान्य देणं हे अग्रक्रम राहणं गरजेचं आहे. मला अजूनही सरकारचं हे धोरणच समजलेलं नाही आहे की त्यांना हिंदी भाषा सक्ती का करावी वाटते, त्यांना त्याला प्राधान्य का द्यावं वाटतं, पहिलीपासून हिंदी भाषा शिकवावी लागेल असं त्यांना का वाटतं, हेच मला आधी मुळात कळत नाही. मी मराठी भाषेमध्ये शिकलेलो आहे. मराठी भाषेमध्ये शिकून आपण चांगल्या प्रकारे सर्व आत्मसात करू शकतो. पण तरी पण जर कुणाला हिंदी भाषेबद्दल शिकायचं असेल तर पाचवीपासून आपण हिंदी भाषा आपण शिकतोच आहोत. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, त्यामुळे आपण तिचा आदर केला पाहिजे ह्याबद्दल दुमत नाही. पण त्याची सक्ती का आणि ह्यामध्ये राज्य सरकारचा उद्देश काय हेच मला आधी ह्यामध्ये स्पष्ट होत नाहीये. अशामुळे जर आपली मराठी भाषा जर मागे पडत राहणार असेल तर त्यासाठी आपण आग्रही व्हायलाच हवं, त्यासाठी पुढे यायलाच हवं आणि आपल्या अभिजात भाषेचा दर्जा जी एवढी सुसंस्कृत मराठी भाषा आहे तिला पुढे आणणं गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने त्यांचं धोरण अस्पष्ट ठेवत ही भाषा लादण्यामागे ते राजकारण करतायत. मी सुरुवातीलाच म्हटलं की या भाषेमध्ये राजकारण करू नये, पण सरकार ह्यामध्ये राजकारण करत आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे मला वाटतं की आपल्या मराठी भाषेला जपण्यासाठी, आपल्या अभिजात भाषेचा दर्जा वरती आणण्यासाठी ह्या त्रिभाषा सूत्रीला आपण सक्ती म्हणून न घेता ती आपल्याला आवश्यक असेल तर वापरावी, ह्या पद्धतीने घ्यायला हवी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
सर, एकीकडे हिंदीची सक्ती केली जाते, दुसरीकडे मराठी शाळांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली. हिंदी सक्तीऐवजी मराठी भाषेला प्राधान्य देऊन मराठी शाळांची संख्या वाढवली, तुम्हाला वाटतं चांगला बदल राज्यामध्ये पाहायला मिळेल?
आता तेच मी माझा मुद्दा हा असेल, हे जर महाराष्ट्रामध्ये जर हिंदीची सक्ती करू इच्छितात तर मग हे convent school, international school, CBSE school इथे पहिलीपासून मराठी कंपल्सरी करू शकतात का, सक्ती करू शकतात का?
आपल्या राज्यामध्ये मराठी भाषेला प्राधान्य देण्याऐवजी ते हिंदी भाषेला एवढं महत्त्व देऊन ते पहिलीपासून हिंदी सक्तीची का करतायत हे ह्यांचं धोरणच स्पष्ट होत नाहीये. काही दिवसापूर्वीच ह्यांचीच कॅबिनेटची मीटिंग चालली होती, त्रिभाषा सूत्रीवर काय निर्णय घ्यायचा. जर हे अंमलात आणल्यानंतर हेच विचार करत असतील वरिष्ठ पातळीवरचे लोक, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे शिक्षण मंत्री जर चर्चा करत असतील तर ह्यातूनच हे स्पष्ट होतं की ह्यांना ह्यांचं धोरण, ह्यांचा उद्देश स्पष्ट नाहीये. आणि ह्यामध्ये मला असं वाटतं की ह्यामध्ये हे राजकारण करू पाहत आहेत का? मराठी हिंदी भाषेत येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये हे मुद्दाम द्वेष पसरू पाहत आहेत का? ह्यांचा उद्देश अस्पष्ट असल्यामुळे मला असं वाटतं की मराठीची जर गळचेपी कुठे होणार असेल त्यासाठी सर्व मराठी बांधवांनी पेटून उठायला हवं.
सर, हा मुद्दा सुरू असतानाच म्हणजे आता धोरणाविषयी आपण बोलतो आहोत, धोरण स्पष्ट दिसत नाहीये. लाडकी बहीण योजनेवेळेस सुद्धा असा संभ्रम तयार झाला. लाडकी बहीण योजना एकंदरीतच लागू केली, त्यानंतर वेळेवर पैसे न येणं, आर्थिक बोजा राजकीय आपल्या राज्याच्या आर्थिक सगळ्या कारभारावर पडणं, हे सगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. लाडकी बहीण योजनेविषयी काय वाटतं? योजना सक्सेसफुल आहे असं वाटतं?
लाडकी बहीण योजना ही मुळातच फक्त हा इलेक्शन स्टंट होता. भगिनींना मिसगाईड करून त्यांची मतं मिळवण्यासाठी केलेला हा प्रयत्न होता. मध्य प्रदेशमध्ये अशीच एक कुठली योजना आणली होती, ती सक्सेस झाली, यशस्वी झाली. त्यामुळे त्या धर्तीवर महाराष्ट्रात ती योजना कुठल्याही प्रकारचा विचार न करता आणली गेली. ते फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महिलांची मतं कशी मिळवता येतील ह्या उद्देशाने आणली असं मला स्पष्ट वाटतं. कारण पूर्वी सुरुवातीला ज्यावेळी इलेक्शनच्या आधी ह्यांनी ऍडव्हान्स 2 महिन्याचे किंवा सरसकट सर्वांना ह्यांनी ही शिक्षा लाडकी बहीण योजना दिली, कुठे भाऊबीज म्हणत किंवा काय म्हणत.
देऊन टाकले.
नंतर जसे ते निवडणूक जिंकले तसे त्यांच्याकडे त्याच्या पात्रता आल्या, जवळपास 60-70% महिला त्यात अपात्र ठरल्या. 1500 रुपये पण पूर्ण देता येत नव्हते, त्यांनी 2100 रुपये सांगितले होते, आज 1500 रुपये देता येत नाहीयेत. वर आज प्रत्येक ह्या विभागाचा विधी वळवला, त्या विभागाचा विधी वळवला, असं करून कुठून पैसे जमा करून ह्यांना द्यावे लागतात. म्हणजे योजना आणताना त्या योजनेला पैसे किती लागतात, त्यासाठी पात्र महिला किती आहे, त्याचा काही अभ्यास न करता फक्त राजकारण म्हणून, इलेक्शनचा स्टंट म्हणून त्यांनी ही योजना आणली होती, हे आता स्पष्ट झालंय. हा एक भाग. दुसरी भाग, ह्यामध्ये जर त्यांना खरंच आपल्या बहिणींना आत्मनिर्भर करायचं असेल, स्वाभिमानी करायचं असेल, तर त्यांनी हे असे पैसे देऊन त्यांचा हेतू साध्य झाला का? मला वाटत नाही त्यांचा हेतू साध्य झाला. तेच जर पैसे हे कुठेतरी रोजगार, शिक्षण, कौशल्य विकास, शेतकरी बांधव अशा ठिकाणी जर हा पैसा वापरला गेला असता तर त्याचा जे व्हॅल्यू आहे त्याची ती जास्त मिळाली असती आणि लाडक्या बहिणींबरोबर लाडके भाऊ, लाडके शेतकरी आणि लाडके विद्यार्थी, लाडके बेरोजगार व्यक्ती सगळ्यांना त्याचा लाभ मिळाला असता.
सगळे समृद्ध झाले असते.
आज सगळे समृद्ध झाले असते. आणि आज आपल्याकडे किती निधी आहे, तो कसा वापरावा लागेल, किती वापरावा लागेल, आपण ज्या योजना आणतोय त्याचा खरंच आपण करण्यासाठी आपल्याकडे आर्थिक योजना आहेत का, ह्या सगळ्याचा अभ्यास न करता फक्त राजकारण करत, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ह्यांनी ह्या योजना आणलेल्या आहेत असं स्पष्ट मला दिसतंय.
आता हाच तर विषय जर आपण पुढे घेतला तर माझ्या लक्षात येत आहे लाडक्या बहीण योजनेसोबत राज्य सरकारने, म्हणजे आता तत्कालीन सरकार आहे, त्यांनी सत्तेत येण्यापूर्वी कर्जमाफी हा जो मुद्दा आहे तो लावून धरला होता आणि शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं की तुमचं कर्जमाफ करू. अद्यापही तो प्रलंबित आहे मुद्दा, तो पूर्णत्वाला जाताना दिसत नाही. यावर काय भूमिका वाटते?
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फसवणीस साहेब, सॉरी फडणवीस साहेब, आधी बोललेला शब्द पण त्यांना बऱ्यापैकी लागू होऊ शकतो, कारण ह्या योजना आणताना त्या पूर्ण नाही केल्या तर शेवटी ती फसवणूक असते. शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार ह्या त्यांचा शब्द होता. आजही त्यांनी पत्रकारांनी विचारल्यानंतर ते सांगतात की होय, आम्ही हा शब्द दिलाय, योग्य वेळी आम्ही करू. ह्यांची योग्य वेळ म्हणजे काय? निवडणुकीच्या आधी 2 महिने. मग ह्यांनी सांगावं ही आम्ही योजना निवडणुकीसाठी घोषित केली होती आणि निवडणुकीच्या 2 महिने आधी आम्ही अंमलात आणणार आहोत. जर ह्यांना कर्जमाफी करायची असेल, जर ह्यांना लाडक्या बहिणींना 1500 2100 द्यायचे असतील किंवा इतर यांनी बऱ्याच अशा घोषणा केलेल्या आहेत, ह्या जर फसवणूक नसतील तर त्या अंमलात आणाव्यात ह्यांनी. पण ह्यांचं धोरण, ह्यांचा उद्देश हा फक्त राजकारण, फक्त मतं घेणं एवढाच असल्यामुळे ह्या योजना ह्या नुसत्या पानं पुसण्याचे धंदे यांनी केलेले आहेत असं मला वाटतं.
राज्याची राजकीय परिस्थिती बघता ती संभ्रमावस्थेत आहे असं वाटतं का?
खूपच. कारण आजपर्यंतच्या इतक्या सरकारमध्ये हे बहुमताचं सरकार जरी असलं तरी ह्या 3 पार्ट्यांचं जे सरकार आहे, 3 पक्षांचं जे सरकार आहे, त्यामध्ये बाकीचे जे 2 पक्ष आहेत हे कसे घेतलेले आहेत, विकत घेतलेले आहेत, धमकावून घेतलेले आहेत, कसे जोडीला आलेले आहेत, हे सर्व सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यांची निष्ठा किती, ते किती बरोबर राहू शकतात, किती आत्मीयतेने जवळ राहू शकतात, हे सगळ्यांना सगळं माहिती आहे. शेवटी सत्तेचं प्रलोभन आणि त्यानंतर भीतीचं प्रलोभन या गोष्टी जरा जरी बाजूला झाल्या तरी ही लोक हलणार आहेत. अशा वेळी हे संभ्रम आहे, अस्थिरता आहेच. ही आजही कोणी ठामपणे सांगू शकत नाही की कोण कोणाबरोबर किती दिवस राहणार आहे. त्यामुळे ही अस्थिरता आहेच, लोकही संभ्रमात आहेत. त्यामुळे लोकही आज विचार करताना, मतदान करताना विचार करावा लागतो की खरंच माझं मतदान योग्य ठिकाणी जाणार आहे, योग्य विचारामध्ये जाणार आहे, योग्य कार्यामध्ये जाणार आहे, विकासामध्ये जाणार आहे, कशामध्ये जाणार आहे. लोकांनाही संभ्रम आहेच. आणि ही परिस्थिती जी आता गेल्या 2-2.5 वर्षामध्ये निर्माण केलेली आहे, त्या हे सगळे जबाबदार आहेत त्यासाठी, ह्या सगळ्या अस्थिरतेसाठी. हे माझं ठाम मत आहे.
विषय आता निष्ठेचा आलाच आहे, तर तुम्ही ज्या पक्षातनं बिलॉंग करता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना जेव्हा फुटली तेव्हा सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटलं? जे घडलं ते योग्य घडलं?
योग्य घडलं अयोग्य घडलं याबद्दल आपण सर्वांनी ह्याच्यावर बरीच चर्चा केलेली आहे. पण मी एक ठामपणे सांगू इच्छितो की शिवसेना कुणी जर चिन्ह चोरलं असेल, कुणी जर नाव चोरलं असेल, तरी पण जोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जोपर्यंत नाव आमच्या शिवसेना पक्षाला लागलेलं आहे, जोपर्यंत मातोश्री आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद ह्या शिवसेना पक्षाबरोबर आहे, प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे आणि आता आदित्यसाहेब ठाकरे ह्या वडिलोपार्जित अशा परंपरागत त्यांनी महाराष्ट्राचा लढा लढल्यापासून ते आजपर्यंत महाराष्ट्र लढत आहेत, महाराष्ट्रासाठी लढत आहेत, मराठी माणसासाठी लढत आहेत. हे जोपर्यंत ताकद ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर आहे तोपर्यंत तीच खरी शिवसेना. बाकी जे आहे ते थोतांड आहेत. आज त्यांच्याकडे फक्त एक नेता आहे, बाकी त्यांच्याकडे काही नाही. तो नेता सुद्धा किती दबावात आहे, त्याला दिल्लीचं किती प्रेशर असतं, ते कशा प्रकारे वागतात, त्यांनाही त्यांची अस्थिरता सर्व माहिती आहे. त्यामुळे काही दिवसातच मला असं वाटतं की हे चित्र परत स्पष्ट होईल आणि जे गेलेत त्यांना लखलाभ. मूळ पक्ष हा शिवसेनाच आहे. शिवसेना मूळ म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच आहे.
सर, आता विषय पालिका निवडणुकीसंदर्भात आपण जरा वळूयात. म्हणजे कधीही महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील अशी सगळी परिस्थिती आहे. मग नवी मुंबई महानगरपालिकेच्या समजा निवडणुका लागल्या तर आपल्या प्रभागामध्ये कोणकोणते बदल घडावेत आणि कशा पद्धतीनं काम चालावं असं जनरली वाटतं?
नवी मुंबई महानगरपालिकेच्या शेवटच्या निवडणुका ह्या 2015 साली झाल्या. 2020ला होणं अपेक्षित होतं, पण कोरोनामुळे त्या झाल्या नाहीत आणि नंतर पूर्ण राज्यभर कुठेच न झाल्या तर एक टर्म पूर्ण 5 वर्षाची ही नवी मुंबई महानगरपालिकेची बिना नगरसेवक गेल्या प्रशासकाच्या आधिपत्याखाली झालेली आहे.
प्रशासकांच्या हातात गेली.
खरं सांगतो, ह्या 5 वर्षामध्ये किंवा एकंदर जो महानगरपालिकेमार्फत जो नवी मुंबईचा विकास व्हायला हवा तो न होता फक्त इथे कॉन्क्रीटचं जाळं तयार झालं. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत विचार केला गेला नाही किंवा आता रिडेव्हलपमेंटचे वारे वाहतात ह्याच्या बाबतीत कुठला विचार केला जात नाहीये. तर येणारा जो काळ असेल, येणारा जे आता महानगरपालिकेची निवडणूक असेल, त्यानंतर जे कोणी नगरसेवक येतील त्यांनी नुसता वॉटर मीटर गटर ह्यावर न राहता त्या प्रत्येक नगरसेवक आपल्या प्रभागाचा विकास तिथले आमदार, खासदार, प्रशासन, सरकार सगळ्यांना बरोबर घेऊन प्रत्येक गोष्टीची, आरोग्य असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा ज्या इतर मूलभूत गरजा असतील, पार्किंगची व्यवस्था असेल, हॉस्पिटलची रिक्वायरमेंट असेल, शाळांचा दर्जा असेल, गरजू लोकांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधा असतील, ह्या सगळ्या गोष्टीकडे मूलभूत गरजांकडे बघणं खूप गरजेचं आहे. आतापर्यंत नगरसेवक निवडणूक झाली की नंतर परत दिसत नव्हते, पण तसं चालणार नाही आता. आता प्रत्येक नगरसेवक हा एक समाजसेवक म्हणून पुढे यायला हवा. तो त्या समाजासाठी आहे, त्या प्रभागासाठी आहे आणि त्या प्रभागासाठी त्याने झटलंच पाहिजे अशी भूमिका घेऊनच पुढे आलं पाहिजे. आणि त्यानंतर तेच सांगतो परत की नगरसेवक म्हणजे फक्त तो काही तिकडच्या ते वॉटर पाणी आलं आणि गटर साफ झाले एवढ्या पुरता न राहता त्याचा दृष्टिकोन, त्याचं व्हिजन हे खूप मोठं असलं पाहिजे. त्यामुळे सुशिक्षित लोकांनी ह्यामध्ये यायला हवं, ज्यांना मॅनेजमेंट स्किल्स आहेत, ज्यांना ह्याबद्दल इम्प्लिमेंटेशनचे ज्या काही गोष्टी करायच्या असतील त्याबद्दल त्यांना करू शकतात, अशी त्यांची परिपक्वता असेल, ते स्किल्स असतील, अशा लोकांनी पुढे येणं गरजेचं आहे आणि ह्याला थोडं विजनरी बनवावं लागेल असं मला वाटतं.
पालिका निवडणुकीमध्ये समजा तुम्हाला संधी मिळाली तर पक्षाच्या भूमिकेसह प्रभागात काय काय बदल तुम्ही घडवू शकता त्याविषयी ऐकायला आवडेल.
प्रथम मी पालिकेमध्ये संधी मिळणं म्हणजे परत पक्षाकडून तिकीट मिळणे किंवा बऱ्याच गोष्टी असतात. मी जरी इच्छुक असलो तरी मी काही माझी अट नाही किंवा माझं काही कंपल्शन नाही आहे की राजकारण हे माझं काही सोर्स ऑफ इन्कम नाही किंवा राजकारणात मला राहायचंच आहे किंवा राजकारणात मला आलंच पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचं नाही आहे. मला एक आवड आहे, मला हे सगळं करायला इच्छा आहे, मी करू शकतो असं मला वाटतं, म्हणून मी प्रयत्न करतोय. त्यामुळे माझ्या ह्या प्रयत्नांकडे कोणी असं बघू नये की मी फक्त नगरसेवक होण्यासाठी हे करत आहे का. पण ठीक आहे, ज्यावेळी एखाद्याला वाटत असतं आपल्याला हे व्हायचं आहे त्यावेळी प्रयत्न करणंही गरजेचं असतं, त्याप्रमाणे मी प्रयत्न करतो. मी पहिला हे इथे स्पष्ट करू इच्छितो, कारण आता मी काही कार्यक्रम राबवले तर त्यामध्ये बऱ्याच जणांना असंच वाटतं की मी आता नगरसेवक होण्यासाठीच हे सगळं करत आहे. तर चचा फक्त मी उल्लेख ह्यासाठी करतोय की झालो, पक्षाने जर मला संधी दिली, जर मी त्यासाठी पात्र असेल तर मी निश्चित त्यासाठी प्रयत्न करेन. आणि जर झालो तर मग ज्या आत्ता मी गोष्टी सांगितल्या, मी फक्त ह्या काही ठराविक मुद्द्यांवर न राहता मी एका व्हिजनवर नेऊन परिवर्तन आणि वेगळा एक आदर्श आणि एक वेगळा नगरसेवक कसा असावा, सुशिक्षित लोकांनी काय यावं, सुशिक्षित लोकांनी आल्याने काय फरक पडतो, ह्या सगळ्या गोष्टीचं मी इम्प्लिमेंटेशन करून दाखवू शकतो, हा मला विश्वास आहे.
क्या बात आहे सर. एकंदरीत तुमच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल देखील आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद समाधान, शिवबंधन चॅनेल आणि तुझेही खूप खूप धन्यवाद.